Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दुधाला कायमस्वरूपी 40 रुपये भाव तसेच शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करावं आदी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राजू शेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये राहुरी इथे नगर मनमाड राज्य महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे आणि धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली 28 जून रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की दुधाला 40 रुपये हमीभाव मिळावा, तसेच शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करावं, शेती कर्जाबाबत होणारी सक्तीची वसुली त्वरित थांबवण्याचे आदेश पारित करावे, तसेच दूध पावडर निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान द्यावं, तसेच 40% निर्यात शुल्क कमी करून पावडर निर्यातीला परवानगी देण्यात यावी. दूध भेसळ आणि काटामारीच्या नियंत्रणासाठी शासनाच्या अधिपत्याखाली शेतकरी प्रतिनिधीचे भरारी पथकं नेमावीत आदी मागण्यांसाठी राजू शेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये 2 जुलै 2024 रोजी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती रवींद्र मोरे यांनी दिली आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे तसेच धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, मधुकर घाडगे, सतीश पवार, जुगलकुमार गोसावी, आनंद वने, प्रमोद पवार, सचिन पवळे तसेच सागर पेरणे, नितीन कदम, सचिन गडगुळे, किशोर वराळे, राहुल करपे, गुलाबराव निमसे, राहुल तमनर, शामराव ढोकणे तसेच अमोल शिंदे, गणेश खुळे, रेवन्नाथ बाचकर, विजय उंडे, प्रशांत चव्हाण, कृष्णा तनपुरे, विलास वराळे, सुनील वराळे, निलेश चव्हाण आदी या ठिकाणी उपस्थित होते.
2 तारखेला आम्ही राहुरी मार्केट कमिटी समोर रास्ता रोको करत आहोत. त्या रास्ता रोकोसाठी खासदार राजू शेट्टी हे उपस्थित राहणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रास्ता रोको होणार आहे. कारण की आपण बघितलं का दुधाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही. 25, 26, 27 रुपये भाव हा दुधाला मिळतोय, तर उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्याचा निघत नाही. दुधाचा भाव आता 40 रुपये जर मिळाला तरच हे पशुधन वाचवणं शक्य होईल. आणि आपल्या नगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन आपण करतोय. आपण जोडधंदा म्हणून त्या दूध व्यवसायाकडे बघायचो, पण आता तो मुख्य मुख्य व्यवसाय बनलेला आहे. आणि तोच जर व्यवसाय जर कोलमडत असेल तर शेतकरी रस्त्यावर उतरल, शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. जशा मराठवाडा विदर्भात आत्महत्या होत्यात, कारण त्याला जर उदरनिर्वाह करायचा तर त्याच्याकडं मुख्य पैसे आणायचा तेवढाच एक स्रोत आहे आणि तो सुद्धा तोट्यात चाललेला आहे. आणि दुसरा विषय राहिला कर्जमाफीचा. शहरातले लोक म्हणतात हे वारंवार शेतकरी कर्जमाफी मागतात. आमचं कर्जमाफी मागायचं कारण की आमच्या शेतीमाला जर भाव मिळायला लागला तर सरकार हस्तक्षेप करतं. मागं आमच्या कांद्याला भाव मिळायला लागला, सरकारने हस्तक्षेप करून कांद्याचे बाजार पाडले, आमचा उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही. मग आम्ही बँकेकडून जे लोन घेतलंय 50,000 60,000 एकरासाठी, ते लोन सुद्धा जायना, आमचं पैसे व्हायना त्या मालाचे, म्हणून आम्ही कर्जमाफी मागतोय. जर आयात निर्यातीचे धोरण जर चांगले राबवले असते तर शेतकऱ्यावर कर्ज झालं नसतं आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी ही मागितली नसती. म्हणून आमचा दुसरा एक मुद्दा आहे का शेतकऱ्यांना संपूर्ण सातबारा हा कोरा झाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन आम्ही 2 तारखेला 12 वाजता मार्केट कमिटी समोर रस्त्यावर उतरणार आहे. आणि हे आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे, एक दिवसाचं. त्याच्यातून सरकारने धडा घ्यावा आणि शेतकऱ्यांना पण आम्ही आवाहन करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून का जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्याची जी या दुधासंदर्भात सरकारने हेळसांड चालवलेली आहे ते थांबवण्यासाठी आज आम्ही हे निवेदन 2 तारखेला रस्ता रोको आहे त्याचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमची मागणी ही दुधाला 40 रुपये कायमस्वरूपी भाव भेटला पाहिजे. ज्यावेळेस खाद्याचे वगैरे रेट वाढतील त्यावेळेस सरकारने याच्यात भाव वाढवले पाहिजे, दुधाचे पण कमी नाही केले पाहिजे. जर कमी होणार असेल आणि दुधाचा जर वाढीव काही साठा झाला तर तो सरकारने घेऊन शेतकऱ्यांना हा 40 रुपये दर दिला पाहिजे. दुसरं, कर्जमाफी ही कायमस्वरूपी जे समजा हे थकीत लोक आहेत त्यांचा विषय जर सोडला तर रेग्युलर सुद्धा काही लोक आहेत त्यांच्यावरती अन्याय होतो. मग ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. हे काय करतात, 1.5 लाख रुपये देतात, त्याच्यात 8 ठेवतात. तुमच्याकडे जर 10 लाख रुपये कर्ज असेल तर तुम्ही 8.5 लाख रुपये भरा आणि आम्ही 1.5 लाख रुपये देतो. जर त्यांच्याकडे 8.5 लाख रुपये भरायला असले तर भिकाऱ्यासारखे 1.5 लाख रुपये यांच्याकडून कशासाठी घेतील लोक? म्हणून ही कर्जमाफी ही संपूर्ण झाली पाहिजे. राहिला विषय अजून शेतकरी जे माल मटेरियल घेतात त्याच्यात औषध असन, परत आपण हे बियाणे वगैरे घेतो, खतं घेतो, याच्यावर जो जीएसटी लावतात तो जीएसटी कॅन्सल केला पाहिजे. इथून पुढे तो जीएसटी लावला नाही पाहिजे. अशा प्रमुख मागण्या आहेत. राहिलेल्या ज्या मागण्या आहेत रवी भाऊ सांगतील. माझे दोन शब्द संपवतो.
रोकोच्या निवेदन प्रसंगी शासनाला मी हे सांगू इच्छितो, आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या 14 कोटी आहे. साधारणतः 4 कोटी लिटर दुधाची आवश्यकता आहे. ॲक्च्युली दूध 2.5 कोटी लिटर आहे. जे काही 1.5 कोटी लिटर दूध एक्स्ट्रा तयार होते ते कुठनं होतं, शासनाने याचा अगोदर बघितलं पाहिजे. ज्यावेळेस दुधाला भाव 38 रुपये होता, 38चा 35 झाला, 35चा 30 झाला, आज ऍक्च्युअली भाव बसतोय 3585ला 26 रुपये. 26 मध्ये परत आता 2 दिवसापूर्वी 1 रुपया कमी करण्याचा निर्णय घेतला असं कळलं. परंतु हे होत असताना खाद्याचे भाव कुठल्याही प्रकारचे कमी नाही झाले. शासनाने याच्यावर नियोजन असं ठेवलं पाहिजे की ज्यावेळेस दुधाचे भाव वाढले तर खाद्य बी नियंत्रणात ठेवलं पाहिजे. या रस्ता रोको प्रसंगी शासनाला मी एवढंच विनंती करतो की दुधाला 40 रुपये दिल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.